नमस्कार, माझे नाव हर्षदा संजय निकम, इयत्ता सहावी. माझ्या शाळेचे नाव कर्मवीर आनंदराव माणिकराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, कुंपणे. माझ्या गावाचे नाव कुंपणे. मी तुमच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. नावासारखे नाव फक्त तीन अक्षरी, नावासारखे नाव फक्त तीन अक्षरी, पण तीन शतके उलटून गेल्यावर ही तीन अक्षरे कानावर पडताच आपल्या मनातील स्पंदने आनंदाने व अभिमानाने उत्तेजित होत असतात. ते र योद्धेमध्ये चौफेर घेरल्या गेलेल्या घोड्याप्रमाणे आपल्या नसानसातून रक्ताचा प्रवाह होतो. कोणते जादू आहे या तीन अक्षरात? कोणते रसायन आहे या तीन अक्षरात? जादू या तीन अक्षरांचेही नाही, जादू या तीन रसायनांचीही नाही. जादू या जादू हे नाव ग्रहण करणारे उच्च उच्च चारित्र्याचे नाव म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. तो माणसा माणसांना हादरवून टाकणारे ते छत्रपती शिवाजी महाराज. होय मित्रांनो, तेच छत्रपती शिवाजी महाराज. शी शी म्हणजे शिका, वा वा म्हणजे वागा, जी जी म्हणजे जिंका. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरी किल्ल्यावर एक नवीन सूर्याची किरण आई जिजाऊंच्या पोटी जन्माला आली, ते म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज होय. होय मित्रांनो, आई जिजाऊ त्यांना लहानपणापासूनच रामायण महाभारत रामायण महाभारत महान पुरुष, साधू संत अशा कथा सांगत असत व अशा कथा सांगत असत. म्हणून शिवरायांना वाटत असे की आपण देखील मोठे होऊन यांच्यासारखे व्हावे, राम, अर्जुन, भीम यांच्यासारखे व्हावे. देवेची देवाच्या कृपेने त्यांना देवजी दादूजी कोंडकर असे गुरु लाभले व जवळच्याच कर्नाटक राज्यातील जवळच्याच कर्नाटक राज्यातील एक कोण्या एकेकाळी एक सम्राट होता. त्याच्या शौर्यकथा ऐकून देखील शिवरायांना प्रेरणा मिळत असत. शिवाय शिवरायांचे वय अवघे अठ्ठावीस वर्षाचे असताना त्यांनी पुरंदर, कोंढाणा, कल्याण इत्यादी चाळीस किल्ले जिंकले. हे ऐकून बादशाह चवताळत होता. बादशाने शिवा शिवरायांना पकडण्यासाठी शहाजी राजांचा छळ करून छळ करून त्यांना मारण्यात येणार आहे असे सांगितले. पण त्यात देखील शिवरायांनी त्यांच्या बुद्धीचा बुद्धीचा व युक्तीचा वापर करून शिवरा शहाजीराजांचे सुरक्षितपणे सुटका केली. हे ऐकून विजापूरचा बादशाह चवताळला. म्हणून विजापूरच्या बादशाने शिवरायांना पकडण्यासाठी औरंगजेबाला पाठवले. औरंगजेबाने धुमाकूळ घालण्यास सुरुवात केली, परंतु त्यावर देखील शिवाजी महाराजांनी त्यांच्या युक्तीने व बुद्धीने श अफजल खानाचा वध केला, शाहिस्ते खानाची बोटे तोडली. असे ऐकून बादशाह हताश होत होता. बादशाने दिल्ली येथे शिवरायांना भेटीसाठी बोलवले. भेटीसाठी बोलवले. शिवरायांना छळ छळ करून शिवरायांना पकडून घेण्यात आले. परंतु तेव्हा देखील शिवरायांनी त्यांच्या बुद्धीचा व युक्तीचा वापर करून मेवा मिठाईच्या पेटाऱ्यात बसून त्यांची सुरक्षितपणे स्वराज्यात सुटका केली.
ग दक्षिणेतून आलेले गागा भट यांनी शिवरायांचा राज्याभिषेक केला. राज्याभिषेकाच्या वेळी शिवरायांचे वय केवळ चौवेचाळीस वर्षाचे होते. तेव्हा देखील शिवरायांचे वय चौवेचाळीस वर्षाचे होते. राजगड येथे स्वराज्याची राजधानी झाली. शिवरायांनी आई जिजाऊच्या चरणी पाय आई जिजाऊच्या चरणी मस्तक ठेवून सर्वांचे आशीर्वाद घेतले. एवढेच नाही, शिवरायांनी प्रजेकडे देखील विशेष लक्ष दिले होते. शिवरायांनी प्रजेला कोणी दु थोडे जरी दुखावले, शिवराय खपून घेत नसेल. शिवरायांनी शिवरायांनी शैक्षणिक क्षेत्रात देखील लक्ष दिले. काही लोक फारसा व्यवहार फारशी भाषेत करत होते, परंतु शिवरायांनी तो फारशी व्यवहार संस्कृत भाषेत केला केला होता. शिवरायांनी त्यांच्या अखेरच्या श्वासा श्वासापर्यंत असे स्वराज्यासाठी व देशासाठी झुंजत राहिले, परंतु त्यांना आजारपणाने गाठले व शिवरायांचे निधन तीन तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी शिवरायांचे निधन झाले. शिवरायांचे निधन झाले. शिवरायांच्या शौर्यकथा आपण आत्ता देखील ऐकतो तरी आपल्याला त्यांच्याबद्दल प्रेरणा मिळते, त्यांच्याबद्दल आपल्याला समजते. पुढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.